तुमच्या डोळ्यांची काळजी आमचं कर्तव्य. व्हिजन केअर सेंटर पलूस. दहा वर्षांची अविरत सेवा व पंचवीस वर्षाचा अनुभव. आयुष्यमान भारत व महात्मा फुले योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया. E C H S, B S N L, M S E B, शासकीय कर्मचारी व इन्शुरन्स कॅशलेस सुविधा. डोळ्यांच्या सर्व विकारांवर आधुनिक उपचार व अचूक निदान. निकम tower, Palus Tasgaon road. Phone number त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. पलूस नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस, मतदारांचा प्रचंड प्रतिसाद, शांततेत मतदान सुरू. पलूस नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीला आज सकाळी साडेसात वाजता अत्यंत उत्साहाच्या वातावरणात सुरुवात झाली आहे. पहिल्या तासापासूनच मतदान केंद्रावर मतदारांची मोठी गर्दी जमली असून यात युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिक यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून येत आहे. सकाळच्या थंडीची पर्वा न करता नागरिक लोकशाही प्रक्रियेत सक्रियतेने सहभागी झाले आहेत. या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासह वीस नगरसेवक पदासाठी मतदान होत आहे. एकूण बावीस हजार सदुसष्ट मतदार आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. यात अकरा हजार एकशे त्रेचाळीस पुरुष मतदार, दहा हजार नऊशे वीस स्त्री मतदार आणि चार इतर मतदारांचा समावेश आहे. प्रशासनाने शहरातील दहा प्रभागांमध्ये एकूण सव्वीस मतदान केंद्रे तयार केली आहेत. प्रभागनिहाय मतदारांची स्थिती. शहरातील दहा प्रभागांमध्ये मतदारांची संख्या पुढीलप्रमाणे आहे. प्रभाग एक मध्ये दोन हजार पाचशे तेरा, प्रभाग दोनमध्ये दोन हजार सहाशे तीस, प्रभाग तीनमध्ये एक हजार आठशे सत्याहत्तर, प्रभाग चारमध्ये दोन हजार तीनशे ब्याऐंशी, प्रभाग पाचमध्ये एक हजार सातशे त्रेचाळीस, प्रभाग सहामध्ये एक हजार सहाशे नऊ, प्रभाग सातमध्ये दोन हजार सातशे सदतीस, प्रभाग आठमध्ये एक हजार नऊशे चौसष्ट, प्रभाग नऊमध्ये दोन हजार तीनशे अठरा तर प्रभाग दहामध्ये दोन हजार दोनशे चौऱ्याण्णव मतदार आहेत. निवडणूक शांततेत व सुरळीत पार पडावी यासाठी प्रशासनाने काटेकोर बंदोबस्त ठेवला आहे. तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी दीप्ती रिठे, मुख्य अधिकारी निर्मला राशीनकर आणि एपीआय सिद्धेश्वर जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले असून गावातील महत्त्वाच्या ठिकाणी सतत गस्त सुरू आहे. मतदारांच्या सोयीसाठी मतदान केंद्रावर सर्व सोयी सुविधांची व्यवस्था करण्यात आली आहे. विशेषतः वृद्ध, महिला आणि दिव्यांग मतदारांसाठी केंद्रावर विशेष मदत कक्ष उभारण्यात आला आहे. सकाळपासून मतदारांचा उत्साह पाहता यंदा मतदानाची टक्केवारी वाढण्याची शक्यता निवडणूक अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. आजचे मतदानच पुढील पाच वर्षासाठी नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचे भवितव्य ठरणार असल्याने संपूर्ण पलूस तालुक्याचे लक्ष अंतिम मतदान टक्केवारीकडे लागले आहे.